Chandrapur महापालिका निवडणुकीत झालेल्या गोंधळाबाबत काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी नाराजी व्यक्त केली. चंद्रपुरात महापौर पदावरून झालेल्या गोंधळाप्रकरणी वडेट्टीवारांनी माफी मागितली. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, के.सी. वेणुगोपाल यांच्याकडे दिलगिरी व्यक्त करण्यात आली. काँग्रेसमधील अंतर्गत वादामुळे चंद्रपूरवर भाजपची सत्ता आली. सर्वाधिक जागा असूनही काँग्रेसला महापौर पदावरून पाणी सोडावं लागलं.
सगळं बकवास आहे. बैठक झाली, बैठकीत विषय नाही, चर्चाही नाही चंद्रपूरची नाही, आलं कुठून? हा असा बकवासपणा कुठून करता? आणि मी कशाला माफी मागू? माझी काय चूक आहे माफी मागायला? काही आमचे हितशत्रू आहेत, त्या हितशत्रूंनी अशी अफवा पसरवली असेल. मी कुठेही मला माझं चुकलंच नाही तर माफी मागायचा प्रश्न नाही. आणि चंद्रपूरची चर्चा काल त्यावर नव्हतीच, चर्चाच नव्हती मुळात. चंद्रपूरचा विषय तिथे मुळात नव्हताच, कुठेही अशी चर्चा झालेली नाही. आणि हा बकवासपणा आहे कुठेतरी, हा खोडसाळपणा आहे, हा नालायकपणा आहे, हा मूर्खपणा आहे. मी माफी मागितली असं कोणी सांगत असेल तर.